आज आपण हॅन्स जेनी यांचा मृदा निर्मितीचा सिद्धांत पाहणार आहोत. नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Praveen Kumar Milind Kamble. Hans Jenney Hans Jenney यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे नव्याण्णव रोजी स्वित्झर्लंडमधील बसेल या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. प्रामुख्याने इटलीच्या उत्तरेला स्वित्झर्लंड हा देश आहे आणि या स्वित्झर्लंडमधील बसेल या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. एकोणीसशे बावीसमध्ये त्यांनी कृषी पदविका Swiss Federal Institute of Technology येथून त्यांनी पूर्ण केली आणि त्यानंतर त्यांनी जी सर्वोच्च पदवी डी एस सी जी आहे ती प्रामुख्याने Factor of Soil Formation, a System of Quantity Pedology या विषयातून त्यांनी सर्वोच्च जी पदवी डी एस सी ही प्राप्त केलेली आहे. त्यानंतर फॅक्टर ऑफ Soil Formation हा जो ग्रंथ आहे त्यांनी कॅलिफोर्निया विद्यापीठातून प्रकाशित केला आणि या ग्रंथामुळे खऱ्या अर्थानं त्यांना काय झालेलं आहे, प्रसिद्धी प्राप्त झालेली आहे. फॅक्टर ऑफ Soil Formation म्हणजे काय, मृदेची निर्मिती कशा पद्धतीने होते याचं सखोल विश्लेषण त्यांनी यामध्ये केलेलं आहे. त्यामुळेच या विश्लेषणाचं त्यांनी जेनीचं सूत्र म्हणून ते काय झालेलं आहे, प्रसिद्धीस पावलेलं आहे. तर जेनीचं सूत्र काय आहे नेमकं, तर S is equal to F in the bracket C L O R and P and T in the bracket complete. हे जे सूत्र आहे मृदा निर्मितीचं त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर मृदेची निर्मिती कशी होते, तर मृदेच्या निर्मितीसाठी हे घटक आहेत अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये एस म्हणजे काय, तर Soil Formation म्हणजे मृदेची निर्मिती कशी होते. एफ म्हणजे फॅक्टर, याला घटक कोणते कारणीभूत आहेत, तर घटक प्रामुख्याने सी एल म्हणजे Climate, हवामान हा घटक कारणीभूत आहे. त्यानंतर ओ ऑर्गॅनिझम म्हणजे जीव जैविक घटक मृदा निर्मितीसाठी कारणीभूत आहेत. त्याचबरोबर आर म्हणजे रिलीफ म्हणजे भूउठाव देखील मृदा निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. पी पॅरेंट मटेरियल म्हणजे मृदा निर्मिती व्हायसाठी असेल तर मूळ खडक किंवा जनक खडक असणे अत्यंत आवश्यक आहे, त्याशिवाय मृदेची निर्मिती होऊ शकत नाही आणि मृदेच्या निर्मितीसाठी टाइम किंवा काल किंवा कालावधी असणं आवश्यक आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जेनीनं सूत्र soil formation, factor of soil formation यामध्ये जेनीचं सूत्र हे त्यांना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण जेनीच्या सूत्रानुसार मृदा निर्मितीची प्रक्रिया आपण पाहणार आहोत. त्या मृदा निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये पहिला घटक आहे जनक खडक, त्यानंतर जैविक घटक, तीन हवामान आणि चार भूउठाव आणि त्यानंतर पाच कालावधी. हे मृदा निर्मितीसाठी घटक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याच्यातूनच खऱ्या अर्थानं काय होत असते, मृदेची निर्मिती होत असते हे आपण पाहणार आहोत. म्हणजे मृदा निर्मिती प्रक्रियेमध्ये जनक खडक असतील, जैविक घटक असतील, हवामान असेल, भूउठाव असेल आणि कालावधी हे घटक काय आहेत, कारणीभूत आहेत. तर मृदा निर्मिती प्रक्रियेमध्ये पहिला घटक जो आहे तो म्हणजे जनक खडक किंवा मूळ खडक. मूळ खडक असल्याशिवाय मृदेची निर्मिती होऊ शकत नाही. त्या मृदेची निर्मिती होण्यासाठी प्रक्रिया कुठली आहे, तर जनक खडकाचं काय होत असतं, अपक्षय घडून येत असतं किंवा अपक्षय क्रिया घडून येत असते. अपक्षय क्रिया म्हणजे काय, तर मूळ खडकाचं खडक तुटणे, फुटणे आणि याचं लहान लहान कणात रूपांतर होऊन शेवटी मृदेमध्ये निर्मिती होणे, याला आपल्याला काय म्हणता येईल, अपक्षय क्रिया होत म्हणता येईल. आता ही अपक्षय क्रिया दोन पद्धतीने होते. एक म्हणजे एक रासायनिक विदारण प्रक्रिया किंवा प्राकृतिक विदारण प्रक्रिया. आता प्राकृतिक विदारण म्हणजे काय, तर मूळ खडकातील जे गुणधर्म आहेत जे जसेच्या तसे मृदेमध्ये शिल्लक राहतात, त्यावेळी त्याला प्राकृतिक अपक्षय क्रिया किंवा प्राकृतिक क्रिया आपल्याला म्हणता येईल. म्हणजे प्राकृतिक गुणधर्म मृदेमध्ये जसेच्या तसे राहतात. त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला सांगता येईल ते म्हणजे अग अग्निजन्य खडकातून प्रामुख्याने जी काळी मृदा आहे, काळी कापसाची रेगूर मृदा असं म्हणतो, म्हणजे त्यातून प्रामुख्याने काय होत असतं, मृदांची निर्मिती होते. त्याला आपल्याला प्राकृतिक उदाहरण, प्राकृतिक गुणधर्म जसेच्या तसे त्यामध्ये शिल्लक राहतात. काळी कापसाची मृदा किंवा रेगूर मृदा या नावाने आपण ओळखतो. म्हणजे मूळ खडकातले गुणधर्म बदल न होता ते मृदेमध्ये तसेच शिल्लक राहतात, त्याला आपल्याला प्राकृतिक अपक्षय क्रिया असं म्हणता येईल. त्यानंतर रासायनिक गुणधर्म कोणते, तर प्रामुख्याने मूळ खडकातील गुणधर्मात काय होतो, बदल होतो आणि रासायनिक क्रिया घडून येते. त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला सांगता येईल जांभा खडक किंवा लॅटराईट मृदा ही आपल्याला त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला सांगता येईल. रासायनिक ही आपल्याला त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला सांगता येईल. म्हणजे अशा पद्धतीने मृदा निर्मिती होत असताना प्रथम अपक्षय क्रिया होते आणि अपक्षय क्रिया घडून प्राकृतिक आणि रासायनिक गुणधर्मामध्ये काय होत असतो, बदल होत असतो. अशा पद्धतीने मूळ खडकातून मृदेची निर्मिती होत असते. त्यामुळे मृदा निर्मिती प्रक्रियेमध्ये मूळ खडक असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर जैविक घटक आणि जैविक घटकामध्ये प्रामुख्याने वनस्पती आणि सूक्ष्मजीव हे दोन घटक येतात. हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. यामध्ये वनस्पतीमध्ये फांद्या, फळे, बिया जमिनीत पडतात, त्यांचे विघटन होऊन सेंद्रिय द्रव्य किंवा ह्युमसची निर्मिती होत असते आणि ह्युमसमुळे मृदेला काय होत असते, सुपीकता प्राप्त होत असते. म्हणजे फांद्या असतील वनस्पतींच्या, फळे, बिया हे जमिनीत पडतात, त्याच त्यांचं काय होत असतं, विघटन क्रिया घडून येते. विघटन क्रिया घडून आल्यानंतर त्याचं लहान द्रव्यात म्हणजे ह्युमसमध्ये त्याची निर्मिती होते आणि ह्युमस अत्यंत जमिनीला काय सुपीक बनवण्याचं काम करत असतं. त्यामुळे वनस्पती हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याबरोबर वनस्पतींचे मुळे देखील काय करत असतात, मृदा निर्मितीच्या मध्ये काय करत असतात, कार्य करत असतात. कशा पद्धतीने करतात, तर हवा पाणी मृदेमध्ये शिरकाव करण्यासाठी मुळांचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मुळे काय करतात, तर बाष्पधारण क्षमता साठवून ठेवण्याचं काम देखील काय करतात, वनस्पतींचे मुळे काम करत असतात. त्याचबरोबर मृदा घट्ट धरून ठेवण्याचं काम देखील वनस्पतींची मुळे काम करत असतात. म्हणजे अशा पद्धतीनं वनस्पती हा जैविक घटक मृदा निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर सूक्ष्मदेव जीव देखील काय करत असतात, मृदा निर्मितीमध्ये महत्त्वाचं किंवा मोलाचं योगदान देत असतात. पर्यावरणशास्त्रीय दृष्टिकोनातून तो अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण की वनस्पतींचे पोषक तत्वांचा प्रवाह नियंत्रित करायचं काम जर कोण, वनस्पतींना पोषक द्रव्ये जे पुरव मुळाधारावर नेले जातं, नियंत्रित करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते सूक्ष्मजीव करतात. म्हणजे कार्बन असेल, नायट्रेट असेल, सल्फर असेल, हे नियंत्रित करण्याचं काम कोण करत असतील तर ते सूक्ष्मजीव करतात. त्याचबरोबर नायट्रोजनचं स्थिरीकरण करायचं असेल मृदेमध्ये, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि अजैविक आणि नैसर्गिकरित्या उद्भवणाऱ्या सेंद्रिय प्रदूषकांसाठी माती डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी देखील सूक्ष्मजीव मदत करत असतात. म्हणजे नायट्रोजन स्थिरीकरण करणे, त्याचबरोबर अ अजैविक आणि नैसर्गिकरित्या उद्भवणारे जे नैसर्गिक प्रदूषक आहेत ते मातीला डिटॉक्सिफिकेशन म्हणजे त्याला शुद्धीकरण करण्यासाठी देखील सूक्ष्मजीव काम करत असतात. अशा पद्धतीनं वनस्पती आणि सूक्ष्मजीव हे जैविक घटक मृदा निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर तिसरा घटक आपल्याला सांगता येईल तर हवामान. तर हवामानामध्ये तापमान व पर्जन्यमान ही मृदा निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तापमान प्रामुख्याने तापमानामुळे यांत्रिक आणि रासायनिक विदारण देखील घडून येतंच. यांत्रिक म्हणजेच प्राकृतिक, यांत्रिक विदारण आणि रासायनिक विदारण घडून येतो, पण मोठ्या प्रमाणात यांत्रिक विदारणाला प्रोत्साहन तापमान देत असतं. तापमानामुळे काय होतं तर खडकाचे पापुद्रे उडणे आणि त्याचं लहान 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 कणामध्ये काय होत असतं तापमानामुळे म्हणजे सतत आकुंचन प्रसरण या क्रियेमुळे त्यामुळे प्रामुख्याने काय होतं, ज्यावेळी तापमान कमी आहे त्यावेळी खडक आकुंचन पावतो आणि तापमान अधिक आहे त्यावेळी खडक प्रसरण पावतो आणि या क्रियेमुळे मोठ्या प्रमाणात त्याचं विघ विघटन होतं आणि विघटन होऊन त्याचं मृदेमध्ये निर्मिती होण्यास काय होत असते, मदत होत असते. त्यानंतर पर्जन्यमान हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. पाण्याचा अंश वहन प्रक्रियेमुळे मृदेमध्ये जे गुणधर्म आहेत ते निश्चित करण्यासाठी पाणी हे महत्त्वाचं घटक आहे. पाणी जमिनीत झिरपल्यामुळे जे वरच्या थरातले सेंद्रिय पदार्थ आहेत ते जमिनीच्या खालच्या थरापर्यंत वहन करण्यासाठी देखील पर्जन्य हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. पर्जन्य हा घटक रासायनिक विदारणाला देखील मोठ्या प्रमाणात काय करत असतो, चालना देत असतो. त्यामुळे मृदा निर्मितीमध्ये पर्जन्य हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर तिसरा घटक आपल्याला सांगता येईल मृदा निर्मिती म्हणजे तो म्हणजे भूउठाव. म्हणजे भूउठाव कशा प्र पद्धतीचा आहे याच्यानुसार देखील मृदा निर्मितीला चालना मिळत असते. ज्या ठिकाणी भूउठाव तीव्र उताराचा आहे, उंच सकलपणा आहे, त्या ठिकाणी मृदेचा थर आपल्याला अत्यंत पातळ स्वरूपात पाहायला मिळतो आणि ज्या ठिकाणी भूउठाव मंद स्वरूपाचा आहे त्या ठिकाणी मात्र मृदेचा थर आपल्याला अधिक पाहायला मिळतो. म्हणजे भूउठाव हा उंच सकलपणा मृदेच्या खोली नियंत्रित करण्याचं काय करत असतो, काम करत असतो.
हे आपल्याला त्याच्यामध्ये मांडता येईल. त्यानंतर पाचवा घटक आपल्याला सांगता येईल ते म्हणजे कालावधी. म्हणजे मृदा निर्मितीसाठी कालावधी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण की मृदा निर्मिती ही प्रक्रिया ही अतिशय मंदगतीने चालणारी प्रक्रिया आहे. प्रामुख्याने जर मृदेचा थर आपण पाहायला गेला, एक ते दोन सेंटीमीटर मृदा निर्मितीसाठी हजारो वर्षाचा कालावधी लागतो आणि यातूनच खऱ्या अर्थानं परिपक्व मृदा काय होत असते, निर्माण होत असते, विकसित मृदा निर्माण होत असते आणि यातूनच मृदेचे थर निर्माण होत असतात. प्रामुख्याने मध्ये O, A, E, B, C आणि आर अशा पद्धतीचे थर मृदेमध्ये काय होत असतात, निर्माण होत असतात. म्हणजे मृदा निर्मितीमध्ये मृदा विकसित व्हायची असेल तर त्याला प्रामुख्याने हजार वर्षाचा कालावधी लागतो आणि यातूनच खऱ्या अर्थानं मृदेची निर्मिती होत असते. म्हणजे मृदा निर्मिती प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने हे पाच घटक काय आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.